आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, त्या शासकीय वसतिगृहाची सुरक्षा होती राम भरोसे. साहेब, आम्हालाही तुमच्यासारखं साहेब व्हायचंय, विद्यार्थिनींनी व्यक्त केली भावना. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda शहरातील एका शासकीय वसतिगृहामध्ये एक विकृत व्यक्तीनं रात्री 9 ते 10च्या दरम्यान अनधिकृतपणे प्रवेश करून शौचालयाच्या खिडकीच्या काचा फोडल्यानं त्या विद्यार्थिनी घाबरल्या. वसतिगृहाच्या अधीक्षकांच्या कानावर त्यांनी हा प्रकार घातला, तसेच पालकांना देखील सांगितले. सुरक्षेच्या कारणास्तव आज पालक सकाळी वसतिगृहास भेट देण्यासाठी आले. याची माहिती पालकांनी पत्रकारांच्याही कानावर घातल्यानं पत्रकारही तात्काळ वसतिगृहावर पोहोचले. सदर प्रकार पत्रकारांनी समाजकल्याण विभागाचे आयुक्त प्रवीण कोरगंटीवार यांना सांगितल्यानं त्यांनी विषय संवेदनशील असल्याचं लक्षात घेऊन तात्काळ shrigonda येथील वसतिगृहावर आले. सदर घटनाक्रम त्यांनी समजून घेतला. सुरक्षेच्या दृष्टीनं असलेल्या त्रुटींची तात्काळ दखल घेत त्या त्रुटींचे निराकरण केले. यामुळे पालकही समाधानी झाले. Daksh Times24 बोलताना महिला पालकांनी आपले मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, माझे नाव शुभांगी एकनाथ मस्के, मुक्काम पोस्ट शेडगाव, तालुका shrigonda. तर आज मी सकाळी इथं मुलींची तक्रार होती म्हणून आले होते, कारण की रात्री मुलींचा मला 12 वाजता फोन आला की असा असा एक व्यक्ती आला आहे, खिडकीतून गज घातलेला आहे. मग त्याच्यासाठी मग आम्ही सगळे पालक मिळून इथं सकाळी आलो होतो 10 वाजता. इथं आल्यानंतर इथली सगळी पाहणी पाहिल्यानंतर पाहणी केली तर खरंच तो प्रकार घडलेला होता. आणि पाहणी केल्यानंतर म्हणजे एवढं वाईट वाटलं की एवढी समाज शासनाचं एवढं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे की मुलींचं वसतिगृह असूनसुद्धा की इथं लाईट नाही, कॅमेरे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो व्यक्ती आता आलाय तो कुठून आलाय हे सुद्धा ह्यांच्या लक्षात आलेलं नाही. आल्यानंतर बराच वेळ गेल्यानंतर आम्ही सगळे पालक, विद्यार्थी आणि पत्रकार भाऊसोबत सगळे आम्ही असताना इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पल्लवी शेलार मॅडमला मी सकाळी फोन केल्यानंतर त्याही काळजीने आल्या आणि सगळ्या पत्रकार भाऊंना इथं बोलवलं. इथं आल्यानंतर आम्ही कुरेशी मॅडमला पण सगळी चौकशी केली, पण त्यांनी काही उत्तर आम्हाला व्यवस्थित दिली नाही. त्यामुळे आम्ही म्हणजे बरंच काही आमचं टेन्शन वाढलं होतं की मुलं ठेवावी का नाही. पण सगळ्यात योगायोगाची गोष्ट म्हणजे की आपले समाज कल्याणाचे आयुक्त सर प्रवीण कोरगंटीवार हे सर इथं आले आणि आल्यानंतर असं आम्हालाही वाटलं की थोडे वेळ की काय नुसती पाहणी करते आणि कागदोपत्री सांगून निघून जाते. पण इथं आल्यानंतर त्यांनी नुसती पाहणी तर नाहीच केली, फक्त ॲक्शनसुद्धा घेतलेली आहे. कारण इथं आल्यानंतर जो काय प्रकार घडलेला आहे सगळ्या बाजूनी चहूबाजूनी सगळं निरीक्षण केलं. सगळ्यात प्रथम फांद्या तोडून घ्यायला लावल्या आणि CCTV कॅमेरे हे अपूर्ण बसवलेले होते. तात्काळ ते कर्मचारी बोलवून CCTV कॅमेऱ्याचंही काम पूर्ण केलं. आणि मुलींची तक्रार होती की लाईट नाही, फॅन नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आतली स्वच्छता नव्हती. तर आज सरांनी लाईट नसेल तर CCTV camera दिसणार नाही, मुलींना अभ्यास करता येणार नाही, म्हणून सगळ्यात म्हणजे मोठी गोष्ट केली की कारण त्यांनी आज इन्व्हर्टरची सोय केलेली आहे. इन्व्हर्टरची सोय करून त्यांनी लाईटची पण सोय केलेली आहे आणि नंतर बाकीच्या पण गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत. आणि सगळ्यात तात्काळ म्हणजे की ह्या सरांना मी एवढं धन्यवाद देते की नुसती ॲक्शन नाही केली तर त्यांनी डायरेक्ट कामच चालू केले आणि 2-3 कामं तर मार्गीच लावलेले आहेत. पाण्याचं लावलं, सगळ्या मुलींचे पालकांचे जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी मार्गी लावलेले आहेत. आणि 4 कामं तर त्यांनी 2 दिवसात पूर्ण म्हणजे आता सुरूच केलेले आहेत. कॅमेरा बसवणे, झाडाच्या फांद्या तोडणे, लाईट आणि फॅन ह्या गोष्टींकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मला पण सांगावं असं वाटतं की एवढ्या अधिकारी मोठे आहेत आणि त्यांनी एवढं संवेदनशील की स्वतःची मुलीवर हा प्रसंग घडू शकतोय किंवा घडला असता तर आपण काय केलं पाहिजे. कारण आम्ही ज्या आशेने आलो होतो इथं पालक, त्याच आशेने ते इथपर्यंत आले आणि त्यांनी सगळ्या इथं होत्या त्या आमच्या तक्रारी दूर केल्या आणि इथल्या मुलींच्या सुरक्षतेबाबत त्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडणार आहेत आणि राहिलेल्या पण पूर्ण करणार आहेत असं त्यांनी बोललेले आहेत. त्यामुळं सरांचं, प्रवीण सरांचं मी खूप खूप आभारी आहे. कारण की एवढं शासनाचं कुठलंच कर्मचारी एवढं फास्ट काम करू शकत नाही, पण सरांना मी धन्यवाद देते की त्यांनी एकदम फास्टमध्ये, फास्ट म्हणजे लगेच सुरुवातच केली, आमच्या देखत सुरुवात केली. त्यांनी 3 तास इथं 3 ते 4 तास वेळ देऊन काम पूर्ण करून घेतलेले आहेत, अपूर्ण होते ते. धन्यवाद.
समाज कल्याणचे आयुक्त प्रवीण कोरगंटीवार यांनी स्वतःच्या मुलीप्रमाणे दखल घेत विद्यार्थिनी व पालक यांची जवळपास 3 ते 4 तास थेट संवाद साधला. एक एक विषय समजून घेऊन त्यासंबंधी त्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून विषय पूर्ण करूनच पुढील विषय हाती घेत होते. हे पाहून साहेब आम्हालाही तुमच्यासारखं मोठं साहेब व्हायचंय असे आयुक्त प्रवीण कोरगंटीवार यांना विद्यार्थिनी म्हणाल्या. या संदर्भात कोरगंटीवार बोलताना म्हणाले की चारित्र्य, सातत्य, सत्यता आणि विश्वास असेल तर सर्व सहज शक्य होते. मी सुद्धा वसतिगृहात शिकलो आहे, नक्कीच चांगले अधिकारी व्हा. या प्रसंगानं विद्यार्थिनी व पालक यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर पाहायला मिळाली. त्या शासकीय वसतिगृहाच्या असलेल्या त्रुटींचं संपूर्ण निराकरण करूनच आयुक्त प्रवीण कोरगंटीवार यांनी नगरकडे कूच केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.